आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण विभागाच्या नव्या आदेशावर शिक्षकाची नाराजी काय आहे? नवा आदेश परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेले आहे. हा व्हिडिओ सविस्तर शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पाहूया सविस्तर. शिक्षण संचालनाकडून वेलबीइंग प्रकल्पातील उपस्थिती अनिवार्य, शाळांना निर्देश. माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाने 18 नोव्हेंबर 2025 रोजी परिपत्रक जाहीर करून राज्यातील सर्व माध्यमिक शाळांना wellbeing skills for student VSK या प्रकल्पातील विद्यार्थ्यांच्या दैनिक उपस्थितीचा नोंद काटेकोरपणे करण्यात स्पष्ट निर्देश दिले आहेत. वेलबीइंग प्रकल्पांतर्गत विद्यार्थ्यांची प्रगती, मनोसामाजिक विकास व कौशल्य वर्धनासाठी ऑनलाईन उपस्थिती आवश्यक असल्याने शाळांनी दररोज वेळेवर माहिती भरावी असे आदेशात नमूद आहे. तसेच अनुपस्थित विद्यार्थ्यांचा पाठपुरावा करून त्यांना नियमित करण्याची जबाबदारी शाळांना सोपवण्यात आली आहे. संचालनालयाने शाळांना खालील मुद्दे काटेकोरपणे पाळण्यास सांगितले आहे. विद्यार्थ्यांची दैनिक उपस्थिती स्विफ्ट चॅट ॲपद्वारे वेळेत अद्ययावत करणे, विलंब किंवा त्रुटी असल्यास तात्काळ दुरुस्ती करणे, गैरहजर विद्यार्थ्यांचे कारण शोधून त्यांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करणे, प्रकल्पाच्या अंमलबजावणीबाबत जिल्हा व विभागीय अधिकाऱ्यांनी नियमित ताळेबंद तपासावा. या आदेशामुळे वेलबीइंग प्रकल्पातील विद्यार्थ्यांच्या सहभागात वाढ होऊन उपक्रमाची गुणवत्ता सुधारण्यास मदत होणार आहे, असे संचालनालयाने स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र शासनाने 1 डिसेंबर 2023 पासून राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती अटेंडन्स स्मार्ट अटेंडन्स बॉट ह्या मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन नोंदणीचे सक्तीचे केले आहे. या निर्णयामुळे शिक्षण विभागाला विद्यार्थ्यांची उपस्थितीची माहिती जलद आणि सुलभतेने संकलित करता येणार आहे. परंतु ह्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये मोबाईल वापरावरून संभ्रम निर्माण झाला आहे. सुरुवात 1 डिसेंबर 2023 पासून हा नियम लागू झाला आहे. उद्देश विद्यार्थ्यांची उपस्थिती ऑनलाईन नोंदवून शिक्षण विभागाच्या डेटा संकलन आणि विश्लेषण प्रक्रियेला गती देणे हा मुख्य उद्देश आहे. ॲप्स ह्यासाठी attendance bot, smart attendance bot ह्या मोबाईल ॲपचा वापर केला जात आहे. शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांसाठी हे अनिवार्य आहे. विद्यार्थी येत्या पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत नोंदवली जाणार आहे. सद्यस्थितीत ह्या नवीन प्रणालीमुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे, कारण काही ठिकाणी वर्गात मोबाईल वापरण्याची परवानगी नाही, तर हजेरीसाठी ॲपचा वापर अनिवार्य आहे केला आहे. तसंच ऑनलाईन नोंदणीमध्ये अनियमितता आढळल्याने काही ठिकाणी पुनरावलोकन, रिव्ह्यू करण्याची गरज भासली आहे, असे लोकसत्ता अहवालानुसार कळते. राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थी व शिक्षकांची उपस्थिती ऑनलाईन नोंदवण्याच्या सूचना देऊनही शाळांकडून अद्याप त्याचे पालन होत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याच्या प्रणालीच्या वापराबाबत नव्याने सूचना देण्याची वेळ शिक्षण विभागावर आली आहे. मात्र आधीच अनेक प्रकारची माहिती भरण्याचे काम शिक्षकांना करावे लागत असताना आता ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याचे नवे कामही शिक्षकांच्या माथी मारले जात असल्याबाबतचा शिक्षकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी उपस्थितीची ऑनलाईन नोंद करण्याबाबत संयुक्त परिपत्रकाद्वारे निर्देश दिले. यापूर्वी केंद्र शासनाने विद्या समीक्षा केंद्र प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांच्या दैनिक उपस्थितीचा नोंद करण्यासाठी प्रणाली कार्यान्वित केली आहे. केंद्र शासनाच्या धोरणानुसार विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर विद्यार्थी, शिक्षक नोंदणीची कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यानुसार सर्व शाळांतील शिक्षकांनी त्यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांची विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर शालेय कामकाजाच्या दिवसाची उपस्थिती दररोज नोंदवावी. तसेच सर्व शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक यांनी त्यांच्या उपस्थितीची नोंद या प्रणालीवर नियमित करणे आवश्यक आहे, असे स्पष्ट करण्यात आले आहे. विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर उपस्थिती नोंदवण्यासाठी स्विफ्ट चॅट या ॲप्लिकेशनवर शाळेचा UDISE क्रमांक नोंदवून शाळेच्या माहितीच्या पडताळणी करून ती योग्य असल्याची खातरजमा करावी. वर्ग शिक्षकांनी त्याचा शालार्थ ID नोंदवून शालार्थ माहिती तपासून ती योग्य असल्याची खात्री करावी. विद्यार्थी उपस्थिती नोंदवण्यासाठी विद्यार्थी उपस्थिती टॅबद्वारे विद्यार्थी उपस्थिती अनुपस्थिती चिन्हांकित करावी. उपस्थिती बरोबर असल्याची खातरजमा करून उपस्थिती दाखल करावी. एकापेक्षा जास्त इयत्तांना वर्गशिक्षक असल्यास दुसऱ्या इयत्तेची हजेरी चिन्हांकित करण्यासाठी विद्यार्थी हजेरी या टॅबवर त्याप्रमाणित उपस्थितीची नोंद करावी. मुख्याध्यापक किंवा प्रभारी मुख्याध्यापक असल्यास शिक्षकांची उपस्थिती दिलेल्या पर्यायानुसार चिन्हांकित करून अंतिम करावी. केंद्रप्रमुखांनी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची नोंद विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर नोंदवण्याबाबत संबंधितांना निर्देश द्यावेत. तसेच विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर शिक्षक विद्यार्थ्यांच्या नियमित उपस्थिती नोंदवण्याबाबत केंद्रप्रमुखांनी दररोज आढावा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पोषण आहार, निपुण अशा कामाची नोंद ऑनलाईन करावी लागत असताना आता ऑनलाईन हजेरीचीही त्यात भर पडल्याने शिक्षकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. पुणे प्राथमिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष नितीन मेमाने म्हणाले की ऑनलाईन कामाचा उपयोग शिक्षकांच्या मदतीसाठी होत असल्याचे त्याचे स्वागत आहे. मात्र आतापर्यंत ऑनलाईन कामामुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविण्यास मदत झाली आहे का, याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. पत्र पाहूया. अजूनही चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पत्र पाहूया. 18 नोव्हेंबर 2025चं शिक्षण संचालनालयाचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाची आपण पूर्ण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता.